नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना देशामध्ये 2016 पासून सुधारित पीक विमा योजना म्हणून सुरू झालेली आहे आणि या पीक विमा योजनेअंतर्गत मागच्या 2 वर्षामध्ये राज्य शासनाने 1 रुपयात पीक विमा योजना चालू केली होती. मात्र आता ती शासनाने 1 रुपयात पीक विमा योजना बंद केलेली आहे आणि आता पहिल्यासारखीच चालू केलेली आहे. यामध्ये शेतकऱ्यांना 2% रक्कम ही भरावी लागणार आहे, 5% रक्कम ही फळबागेसाठी भरावी लागणार आहे आणि त्या संदर्भात आज शासन निर्णय निघालेला आहे. या शासन निर्णयानुसार शेतकऱ्यांना जो वितरित होणारा निधी होता पीक विम्यासंदर्भातला, तो पीक विमा कंपनीला उशिरा जायचा, म्हणून शेतकऱ्यांना सुद्धा पीक विमा उशिरा मिळायचा आणि त्याच संदर्भात शासनाने एक नवीन शासन निर्णय काढलेला आहे. या शासन निर्णयाअंतर्गत एस्क्रो बँक खाते सुरू करण्याबाबत हा शासन निर्णय आहे. तो शासन निर्णय आपण सविस्तर समजून घेऊया. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या Venuganga tech या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, कारण ही प्रत्येक शेतकऱ्याला समजणं सुद्धा गरजेचे आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत राष्ट्रीयकृत बँकेत एस्क्रो बँक खाते सुरू करण्याबाबत असा हा शासन निर्णय 6 जून 2025 रोजी निर्गमित करण्यात आले आहे. आता आपण प्रस्तावना वाचणार नाहीत, तर आपण सविस्तर शासन निर्णयच बघूया. तर या शासन निर्णयामध्ये प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीसाठी अनुदान देयकाचे व्यवस्थापन सुलभ करण्याच्या अनुषंगाने योजनेअंतर्गत विमा कंपन्यांना विमा हप्ता अदा करणे, 110% वरील नुकसान भरपाईची रक्कम वितरित करणे, विमा कंपन्याकडील अधिकचा विमा हप्ता व 80/110 मॉडेलनुसार विमा कंपन्याकडून राज्य शासनास येणारी परतावा रक्कम एस्क्रो बँक खात्यात जमा करणे, तसेच सदरच्या जमा रकमेतून विमा कंपन्यांची सुरू व पुढील हंगामातील प्रलंबित हप्ता व नुकसान भरपाई रक्कम एस्क्रो खात्यामार्फत अदा करण्याकरिता राज्य आणि केंद्र सरकार यांच्या संयुक्त विद्यमाने एस्क्रो खाते कार्यान्वित करण्यासाठी आयुक्त कृषी यांच्या स्तरावर राष्ट्रीयकृत बँकेत एस्क्रो बँक खाते सुरू करण्यास खालील अटीस अधीन राहून शासनाची मान्यता देण्यात येत आहे. आता त्या अटी काय आहेत आपण सविस्तर समजून घेऊया. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार ज्या विशिष्ट प्रयोजनासाठी सदर खाते उघडण्याचे प्रस्तावित आहे त्या विशिष्ट प्रयोजनासाठी करण्यात यावा. कोणत्याही परिस्थितीत अन्य प्रयोजनासाठी सदर खात्याचा वापर करण्यात येऊ नये. सदर खात्यात त्या संदर्भात रोख वही म्हणजेच कॅश बुक अद्ययावत ठेवणे अनिवार्य राहील. सदर बँक खात्यातील शिल्लक रकमा समुचित शासन खाती भरणा करणे आवश्यक असल्यास लागू असलेल्या नियम विनियम यानुसार त्याप्रमाणे कार्यवाही करणे अनिवार्य राहील. सदर बँक खात्यातील व्यवहाराचे मासिक ताळमेळ करणे तसेच लेखापरीक्षण अनिवार्य राहील. सदर बँक खात्यात दीर्घकाळ निधी विना वापर पडून राहणार नाही या दृष्टीने दक्षता घेण्यात यावी.
विवक्षित प्रयोजन संपुष्टात आल्यानंतर सदर बँक खाते तात्काळ बंद करणे आवश्यक राहील. सदर बँक खात्यांच्या संदर्भात महाराष्ट्र कोषागार नियम 1968 मधील नियम क्रमांक 3, 8, 13 व 15 तसेच मुंबई वित्तीय नियम 1959 मधील नियम 7 अन्वये विहित करण्यात आलेल्या तरतुदीचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे. वित्त विभाग कोषा प्रशासन 5 कार्यशासनाच्या 3 ऑक्टोबर 2023 रोजीच्या शासन निर्णयातील आणि दिनांक 25 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयातील सर्व मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे अनुपालन करण्यात यावे. वित्तीय औचित्याचे सूत्रे आणि वित्तीय शिस्तीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे, असा हा शासन निर्णय आहे. मित्रांनो, हा शासन निर्णय आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा शासन निर्णय शेअर करा. धन्यवाद.